हाय गायज, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहे स्वप्नील दादा. स्वप्नील दादा, खूप खूप स्वागत. एक मस्त पोस्टर आहे, सगळे अवलिया कलाकार आहेत, chikichiki booboomboom, आणि दिग्दर्शक पण अवलिया आहे प्रसाद खांडेकर. धमाल सगळ्यांची भट्टी दिसते. आम्ही टीजर बघितला, गाणं बघितलं, भन्नाट झालंय. ती प्रोसेस कशी सुरू झाली?
प्रसादने मला एक गोष्ट ऐकवली होती आणि मी गोष्ट ऐकल्यावर म्हणलं कमाल गोष्ट आहे, ही व्हायला पाहिजे. आणि म्हणलं चल बनवूया. आणि प्रसाद आणि प्रथमेशने लिहिलाय सिनेमा, प्रथमेश शिवलकर आणि प्रसाद खांडेकर. प्रसाद खांडेकरांनी दिग्दर्शित केलं आणि प्रसादनी काय गोड बनवले फिल्म, अत्यंत गोड सिनेमा बनवलाय. खूप चांगला लिहिलेला सिनेमा आहे, लिखित सिनेमा खूप चांगला आहे. आणि प्रसादने त्याच्यात इतके ते ट्विस्ट अँड टर्न आणून खूप गमती जमती करून खूप बाहेर आणले. आणि 17-18 कलाकारांची मांदियाळी. बरं, हे सगळे आत्ता बादशाह लोक आहेत रे comedy तले. या सगळ्यांबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहताना आणि काम करताना खूप मजा आली. खूप त्यांच्याकडनं यंग वाईब्स मिळाल्या, शिकायला मिळालं, खूप खूप एन्जॉय केलं.
टीजरमधला एक डायलॉग आहे प्रार्थनाचा टीजरच्या एंडला, काखेत कळसान गावाला वळसा, आणि तो तुमच्या जो सिच्युएशनल ती गंमत घडली आहे, भन्नाट आहे. तर अशाच बऱ्याच गमती जमती असतील. प्रार्थनाला मुळात त्या म्हणीचा अर्थ आज कळला.
नाही नाही, ती गंमत करत होती. ती जी बोलली त्याचा पिक्चरमध्ये रेफरन्स आहे, तर ते आत्ता मी सांगू शकणार नाही, पण ते तुम्हाला कळेल काय म्हणतो मी ते. पण अशा खूप गमती जमती आहेत. कारण चित्रपटाची म्हणजे मला हा जॉनरच खूप आवडतो. म्हणजे वाळवीच्या वेळेस पण मला खूप मजा आली होती. वाळवीचा जॉनर सेम आहे, पण त्याची ट्रीटमेंट वेगळी होती. हा थरारपट तसा नाही, थ्रिलर आहे हा. आणि comedy या अर्थाने की तुम्ही लोटपोट होऊन हसताय, स्क्रीनवर comedy घडत नाही. स्क्रीनवर जे घडतंय ते अत्यंत सिरियस घडतंय, पण तुम्ही वेडे होते हसून हसून की अरे बापरे काय चाललंय.
घटना
तर ही मला हा झोनच खूप आनंद देतो, असं करता येणं आणि थ्रिलर, सस्पेन्स थ्रिलरला हे करता येणं. आणि प्रसादचं कौतुक आहे, प्रसादनी सुंदर सिनेमा बनवला.
आणि असे चित्रपट खरंच खूप कमी असतात की जे सिच्युएशन पडद्यावर घडते, घटना घडतात आणि आपण इकडे हसतोय.
हो, म्हणजे त्यांची वाट लागते तिकडे आणि तुम्ही हसताय. So it's a fun thing.
प्रार्थना आणि तू आतापर्यंत अनेक सिनेमे एकत्र केलेत, रोमॅन्टिक असतील, फॅमिली ड्रामा असतील, पण out and out comedy first time करताय.
होय, आणि मी आणि प्रार्थना याच्यात पेअर्ड नाही होत एकमेकांच्या. आता माझ्या ऑपोजिट कोण आहे वगैरे ते तुम्हाला पिक्चरमध्ये कळेल, पण आम्ही टेक्निकली पेअर्ड नाही होत, म्हणजे we are not one pair. तर खूप मजा आली. प्रार्थना खूप कमालीची अभिनेत्री आहे, खूप नेहमीच छान वाटतं तिच्याबरोबर काम करायला. आम्ही खूप काम केलं एकत्र, सो व्हेरी व्हेरी हॅपी.
आणि प्रसादबद्दल बोलत होता, त्याचा मागचा सिनेमा होता सेम एका हॉटेलवरती घटना घडते, थरारपट म्हणता येईल त्याला, पण ही सिनेमा एका रात्रीत घडणार आहे, प्लस एका रिसॉर्टवर घडते.
एका रात्रीपेक्षा पण 2 तासात घडणारी फिल्म आहे, म्हणजे अख्खा चित्रपट 2-3 तासात घडतो, 2-3 तासात होणाऱ्या गमती जमती.
Thank you, thank you so much. शेवटचा प्रश्न जाता आता, टायटल सॉन्ग बघितलं, भन्नाट झालंय आणि मला विशेषतः सचिन गोसावी सरांचा डान्स भन्नाट आवडला, त्याचे खूप गोड डान्स.
सरांचं काम पण बघ, सचिन गोस्वामी सरांचं काम पिक्चरमध्ये बघ, वेड काम केलं त्यांनी, वेड काम केलं. म्हणजे hasyajatra जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्हाला ही सगळी लोकं दिसतात, तेव्हा ते वारंवार असं म्हणतात की आमचे गुरुजी ते आहेत, आमचे गुरुजी. तर सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी त्यांचे गुरु का आहेत ना, बाप बाप होता म्हणतात ना, ते तुम्हाला पिक्चर बघून कळेल.
Thank you, thank you so much दादा.